हे शिवजयंती आपण उत्साहाने साजरी करत आहोत. या ठिकाणी पुष्पमाला अर्पण होत आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती प्रजापती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नारालंकार वंदित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के.
आदरणीय रवींद्रजी वायकर साहेब यांच्या शुभहस्ते आपण छत्रपती शिवरायांना मानवंदना द्यायची आहे, अभिवादन करायचं आहे. त्यासाठी उपस्थित सर्व शिवसैनिक, शिवप्रेमी जनतेचं मातोश्री क्रीडा संकुलातर्फे हार्दिक स्वागत. सन्माननीय शिवसेनेचे खासदार आदरणीय रवींद्रजी वायकर साहेब यांच्या शुभहस्ते शिवप्रतिमेचे पूजन होत आहे. मातोश्री आर्ट्स अँड स्पोर्ट्स ट्रस्टचे सन्माननीय चेअरमन, सर्व सन्माननीय सभासद, कर्मचारी आणि उपस्थित सर्व शिवसैनिक, शिवप्रेमी जनतेचं आजच्या या जयंती उत्सवानिमित्त हार्दिक स्वागत.
भीमाशंकराच्या जटात आणि नाणेघाटाच्या ओठात वसलेल्या किल्ले शिवनेरी उषःकाल झाला. शिवरायांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र शहाजी राजाला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला. या छत्रपती श्रीमंत श्री शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवास उपस्थित सर्व शिवप्रेमी जनतेचं हार्दिक स्वागत. आज हे शिवजयंती आपण उत्साहाने साजरी करत आहोत. या ठिकाणी पुष्पमाला अर्पण होत आहे. भीमा भीमा कुठे या ठिकाणी आहे. त्यानंतर मी माननीय वायकर साहेबांच्या शुभ हस्ते आपण ही मोठी पुष्पमाला आज शिव शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना अर्पण केलेली आहे. मी त्याचप्रमाणे आदरणीय मनीषा वायकर यांना विनंती करतोय की आपण देखील पुष्पमाला या ठिकाणी अर्पण करावे. हॅलो, या ठिकाणी अर्पण केली जाईल. सावंत या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे स्वागत करत आहोत. गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचे तीनशे पंच्याहत्तरावी की जय. अजून एक पुष्पमाला आहे. अजून एक पुष्पमाला सर्व शिवसैनिकांच्या वतीनं सर्व शिव ज्ञानेश्वरजी सावंत हे सर्वांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सर्वांच्या वतीने पुष्पमाला अर्पण करतील. आणि सर्व या ठिकाणी पूजन झाल्यानंतर आपण सर्वांनी जे राज्यगीत म्हणून ज्याला आपण मान्यता दिलेली आहे, आता
हस्त कदम, हस्त कदम महाराज गणपती गजपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती प्रजापती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार वंदित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोकी मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ धर्मवीर धर्मरक्षक स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ओम नमः पार्वती पते हर हर
महादेव.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, भारत माता की.
आपल्यासोबत सन्मान्य खासदार श्री रवींद्र वायकर साहेब आहेत आणि आज शिवजयंतीचा उत्सव साजरा होत आहे आणि आज पहिल्यांदाच खासदार म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त आपण खासदार झालेला आहात. साहेब, काय म्हणाल, ज्या पद्धतीने शिवजयंती ही आपण उत्साहात साजरी करत असतो आणि आज या ठिकाणी शिवजयंती आपण मातोश्री क्लबवर साजरी करताय, काय वाटतंय, आज तुम्ही खासदार आहात?
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हिंदूंचं आमचं दैवत, या महाराष्ट्राचं दैवत, या देशाचं दैवत आणि यांची जयंती तीनशे पंच्याण्णवी जयंती आम्ही मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रात नव्हे तर जगभरामध्ये साजरी होते, गल्लोगल्ली साजरी होते. कारण हे आपलं दैवत आहे, ते नसते तर आपण कुठे असतो आपल्याला माहीत नाही. आणि त्यामुळे एक आपल्याला पहिले आपण जन्माला आल्यानंतर जे संस्कार मिळतात त्या संस्कारामधून छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचे संस्कार देखील आपल्याला पहिल्याने मिळतात की जिजामातेने त्यांना कसं वाढवलं, कशा पद्धतीने संस्कार दिले, ते संस्कार आपले आईवडील आपल्याला देतात. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत तो पगडा आपल्या सर्व हिंदू धर्मांवरती आणि आपल्या सर्व तरुणांवरती, सर्व जे आबालवृद्ध आहे त्या सर्वांवरती पडलेला आहे. आणि ही शिवजयंती तारखेप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अनुषंगाने जे तारखेप्रमाणे आज शिवनेरीच्या तिथे ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी शासकीय फंक्शन म्हणून साजरा केला जातो आणि गल्लोगल्ली प्रत्येक घरामध्ये हा उत्सव होतो. या ठिकाणी मातोश्री क्लबमध्ये देखील वर्षानुवर्ष जसं होत होतं, जर पुतळा लागल्यापासून शिवाजी महाराजांचा पुतळा आपण बसवल्यानंतर ही शिवजयंती आपण इथे करतो, नाही तर पहिल्याने आपण शाखेच्या माध्यमातून बाकीच्या माध्यमातून विभागामध्ये करतो. पण सर्व शिवसैनिक इथे मोठ्या उत्साहाने येतात, शिवाजी महाराजांना वंदन करतात आणि त्यांची नीती आपण अपनावी, त्यांचे संस्कार आपल्यामध्ये यावी अशी मनोमनी प्रार्थना करतात आणि एकमेकाला शुभेच्छा देतात.
साहेब, ज्या पद्धतीने शाखा प्रमुख, नगरसेवक, आमदार, आता खासदार आणि ज्या पद्धतीने आपण म्हणत होतो की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आणि त्याच पद्धतीने आपण खासदार म्हणून दिल्लीला गेलेला आहात आणि आता काहीतरी या महाराष्ट्रासाठी, या मुंबईसाठी, आपल्या विभागासाठी काहीतरी करावं हे तुमच्या मनात आज रक्त सळसळत असेल.
हो,
कशा पद्धतीने आज छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार तुम्ही पुढे घेऊन जाणार आहात?
खरं म्हणजे त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये गेल्यानंतर अत्यंत भव्य असं ते सभागृह, नवीन जे सभागृह आहे, पहिल्याचं देखील तसंच आहे. आताचं माझ्या मनामध्ये एक विचार येतो आहे की तुम्ही लोकांनी पाठवलं म्हणून मी एवढं वैभव त्या सभागृहामध्ये बसण्याचं पाहतोय, परंतु हे पाहत असताना तुमच्या ज्या समस्या आहेत, म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं की रेल्वेचा प्रश्न होता अनेक वर्ष, हा आपण आता मार्गी लावतोय. जोगेश्वरी जंक्शन नावाने आता ह्या डिसेंबरमध्येच मला त्या ठिकाणून तुमच्या कोकणामध्ये आणि बाकीच्या ठिकाणी ज्या गाड्या जाणार आहेत त्या सोडण्याचा माझा मनोदय आहे. हे पहिलं प्लॅटफॉर्म करून आम्ही चालू करतोय, पण multi storage car parking hub वगैरे ते सर्व आता त्याच्यानंतर येणार आहे. त्यानंतर जोगेश्वरीचा मुख्य स्टेशन आहे तो देखील व्यवस्थित केला जाईल. या पद्धतीने मी तो प्रश्न जो मांडला की मुंबईची जी रेल्वेची जी ट्रॅफिक आहे की जी गर्दी आहे याच्यावरती सोल्युशन काय, तर तो सोल्युशन देखील शोधण्याचा प्रयत्न मी त्या माध्यमातून त्या संबंधित मंत्री महोदयाला मी कॅबिनेट म्हणजे सभागृहामध्ये गेल्यानंतर रोज त्यांना भेटल्याशिवाय जातच नाही की माझे प्रश्न कुठल्या मंत्र्याकडे, त्या मंत्र्याला मी रोजच भेटतो. सभागृहामध्ये बसलेलेच असतो आम्ही, असे विषय नसेल किंवा थोडा वेळ मिळाला का आम्ही चहा प्यायला किंवा असे जाताना किंवा आतमध्ये व काय झालं माझं, कसं होत आहे, काय होत आहे, या सर्व गोष्टी रोज त्या होत आहेत. एक काल पण मी एक मीटिंग घेतली इस्माईल कॉलेजच्या माध्यमातनं, केंद्र शासनाच्या ज्या पंतप्रधान साहेबांच्या ज्या योजना आहेत त्याच्या माध्यमातनं एक तीनशे वीस मुलींचं एक हॉस्टेल करायचं आहे मला विद्यार्थ्यांचं, तर त्याच्या संदर्भात माझा फॉलोअप आता सुरू झालेला आहे तिथे. त्यानंतर एक संविधान केंद्र या इस्माईलमध्ये बनवावं, जी कोणाला कल्पना येणार नाही ती मला येते तिथे बसल्या बसल्या, आणि संविधान केंद्र हे मी इस्माईल कॉलेजमध्ये बनण्याचा प्रस्ताव आता टाकलेला आहे आणि कालच माझी त्यांच्यावर चर्चा झाली आणि तसा प्रस्ताव मी बनवलेला आहे, तो देखील त्या ठिकाणी आपण पटलावरती ठेवू. तर अशा पद्धतीने सर्वात मोठं म्हणजे आणखीन एक करतोय की महाराष्ट्रामधलं कोकणाचं नाव आतापर्यंत तिथे निघालेलं नाही आहे. कोकणातले मंत्री वगैरे होते, आता का रेल्वेच्या बाबतीत मी करतो ही वेगळी गोष्ट, पण यावेळेला आंबा महोत्सव कोकणातला हा दिल्लीमध्ये करायचा असा माझा मनोदय आहे. तीस तारखेला अक्षय तृतीया आहे, तर कोकणातल्या व्यापाऱ्यांबरोबर माझ्या बोलणी झालेली आहेत. मी माझं पत्र संबंधित ते जागा बुक करणं महाराष्ट्र सदनातल्या त्या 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 माझ्या झालेल्या आहेत. या वेळेला माननीय मोदी साहेबांना बोलून महाराष्ट्राचे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मोदी साहेब किंवा आमच्या हाऊसचे अध्यक्ष या सर्वांना, गडकरी साहेब असतील, आपले महाराष्ट्रातले सर्व खासदार असतील, या सर्वांना घेऊन एक महाराष्ट्र महोत्सव पहिल्याने, आणि कोकणातली जी कला आहे म्हणजे झाकणी नृत्य असेल, दशावतारी असेल, तर तीन दिवसाचा तो भरगच्च कार्यक्रम मी दिल्लीला आता तो तीस तारखेला अक्षय तृतीयापासून एक मे हा महाराष्ट्र चा ध्वज हा दिल्लीवरती फडकवायचा आहे मला, म्हणजे त्या ठिकाणी त्याचं पूजन झालं पाहिजे. या दृष्टीने माझी ती पावलं या आत्ताच्या ह्याच्यात म्हणजे या महिन्यामध्ये मी सुरू केलेली आहेत. तर अशी अनेक गोष्टी डोक्यामध्ये आहेत, त्या एक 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 आपण सांगू.
साहेब, शेवटचा प्रश्न येतो, ज्या पद्धतीने शिवसेना आणि शिवाजी महाराज यांचं कुठेतरी ताळमेळ एक सांगायची गरज नसते आणि ज्या पद्धतीने आपण छोटे होतो तेव्हापासून एक बाळासाहेब बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चालत असताना शिवजयंती ही थाटामाटात साजरी होत असताना आज ज्या वेळेला शिवसेनेचे गट पडताना तुम्ही बघतायत किंवा शिवसेना आज एकीकडे जाताना बघता आहात, कशा पद्धतीने बघतायत? काल सुद्धा एक घटना घडलेली आहे, ज्या पद्धतीने जितेंद्र दानवे त्यांच्यासोबत अनेक लोक घेऊन गेले आणि शिवसेना हे कुठेतरी आज तुटताना दिसते, मनात वेदना होतात.
नक्कीच होतोय. शिवसेना ही एकच असली पाहिजे, पण आम्ही जे चाललेलो तर शिवसेना प्रमुखांच्या विचाराने चाललेलो आहे, हिंदुत्वाच्या विचाराने चाललो आहे. हिंदुत्व असेल तिथे आम हिंदू एकवटला जाईल.
Thank you sir.
आज सर्व शाखांमध्ये आपल्या इथल्या म्हणजे विभागामध्ये आपण आता हजार हजार आपण देतोय.